वैभ्या, मी शांतीच्या घरी आलो, तू लवकर ये.
हॅलो, शांतीच्या घरी आता येतात. का मादरचोद लोक आहे, दिवस रात्र पोराला घेऊन परते. मले का करायचं आहे, मी शांती वाटत.
काकी, हे शांती कुठे गेली वा?
कुठे गेली का?
भाऊ आला. आला का होय? तुले कुठं वाचता येते? प्रिय वैभव, प्रिय वैभव, मी जात आहो संतोषवर परून, तू काळजी घे आपली. हे फक्त प्रेम तुझ्यासाठी टाइमपास होतं. म्हणजे आता बी माहीत आहे की भाऊपासून तुला हजार रुपये दाबले, त्याची रिंग घेतली, ते बहुत चांगली होती. तुझी शांती तर परून गेली बे संतोषभर.